पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जालन्यात candle march. Social Democratic Party of इंडियाच्या वतीनं काढण्यात आला कॅन्डल मार्च. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं काल बुधवारी रात्री मामा चौक ते सिंधी बाजारपर्यंत कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त करण्यात आला. पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या अमानुष हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून या हल्ल्याचा देशभरातील मुस्लिम घटकांकडून निषेध व्यक्त करण्यात येतोय. जालन्यातही याच पार्श्वभूमीवर सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढून या दुर्दैवी घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी पहलगाम हल्ल्यातील शहीदांना आणि जखमींना शासनानं मदत देऊन शहीदांच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. याप्रसंगी सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष असदुल्ला रजवी, जिल्हा सचिव इरफान खान, ॲडव्होकेट खुर्रम खान, शेख मुस्तकीम, शफी बागवान, मसूद बागवान, शेख सईद, शेख कलीम, इम्रान मिर्झा यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.